नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
जय भीम. आज आपण या ठिकाणी श्रद्धेय प्रकाशदाता बाळासाहेब आंबेडकर यांनी उमेदवारी दिलेले हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार DC Patil अण्णा यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज आम्ही शिराळा व वाळवा तालुक्यातून मोठ्या संख्येने इथं लोक उपस्थित झालेले आहेत. या उमेदवारी अर्ज भरण्याच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी आम्ही आपल्याला ग्वाही देऊ इच्छितो की शिराळा आणि वाळवा तालुक्यातून DC Patil अण्णा यांना प्रचंड अशा बहुसंख्य मतांना आम्ही निवडून आणण्याचा निर्धार या ठिकाणी बांधलेला आहे आणि त्यांना लाखोच्या संख्येनं निवडून आणू असे आम्ही या ठिकाणी निर्धार व्यक्त करतो. आणि सर्व दलित तसेच धनगर समाज असतील, OBC असतील, अल्पसंख्याक मराठा असतील, मुस्लिम असतील, या सर्व मतदारांना एकच विनंती करतो की त्यांनी वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा देऊन त्यांना आपले वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांना बहुसंख्य मतांनी निवडून आणावं असे सर्वांना या ठिकाणी विनंती करतो आणि आपण ते कराल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.